नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी मराठी व्याकरणचे 50 प्रश्न घेतलेले आहेत. हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 10,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, आही आणि भुजंग हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा, आही आणि भुजंग हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, साप या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अपमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अपमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, सन्मान या ठिकाणी अपमान या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, समाजाची सेवा करणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला समाजाची सेवा करणारा, बघा समाजसेवक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना दुआब असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? उपांत्य. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, शेवटून दुसऱ्या ठिकाणी उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, मी सिनेमा पाहिला या ठिकाणी वाक्य विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा मी सिनेमा पाहिला, बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, मी सिनेमा पाहत असेल हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य आहे.
बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? सूर्यास्त हा शब्द. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सूर्यास्त हा शब्द विद्यार्थी मित्रांनो स्वर संधीचं या ठिकाणी ते उदाहरण आहे. बघा प्रश्न क्रमांक 8 बघा, बघा या ठिकाणी आपल्याला विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्र बघा, बघा अधोरेखित शब्द या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची. गावाहून या ठिकाणी बघा अधोरेखित शब्द आहे, या अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखाय. ऊनहून बघा विद्यार्थी मित्रांनो पंचमी या विभक्ती या ठिकाणी प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 9 बघा, प्रतिक्षण. बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा. प्रतिक्षण. बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा. प्रतिक्षण, प्रत्येक क्षणाला. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव? केशव कुमार हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील केशव कुमार प्रल्हाद केशव आत्रे या कवीचं विद्यार्थी मित्रांनो केशव कुमार या ठिकाणी टोपण नाव आहे. बघा प्रश्न क्रमांक 11 बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा. बघा वाक्याचा आपल्या ठिकाणी प्रयोग ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा, त्याने हे चित्र काढले आहे या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा कर्मणी प्रयोगाचे या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, खालील शब्दाचे का या ठिकाणी आपल्याला लिंग ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा विद्यार्थी साखर भात या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला लिंग ओळखायचं साखर भात. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो पुल्लिंग या ठिकाणी या शब्दाचे या ठिकाणी लिंग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील वाक्य पूर्ण झाल्यावर विद्यार्थी मित्रांनो पूर्णविराम या ठिकाणी हे विरामचिन्हे वापरतात. प्रश्न क्रमांक 14 बघा, समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा जहाजांचा खालीलपैकी काय असतो? बघा जहाजांचा खालीलपैकी काय असतो? बघा जहाजांचा विद्यार्थी मित्रांनो काफिला असतो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा. खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील तीर्थरूप या ठिकाणी शुद्ध शब्द या ठिकाणी असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, दर्पण आणि मुकुर हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द? दर्पण आणि मुकुर हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील दर्पण आणि मुकुर. विद्यार्थी मित्रांनो, आरसा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा तो खालीलपैकी कोण असतो? ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा तो खालीलपैकी कोण असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील आजानुबाहू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील दिलेल्या शब्दाचे या ठिकाणी आपल्याला जात ओळखायचे आहे. बघा या ठिकाणी शब्द बघा विद्यार्थी मित्रांनो, काल या ठिकाणी बघा शब्द आहे, या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील क्रियाविशेषण या ठिकाणी या शब्दाची जात राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाटील या शब्दाचा या ठिकाणी भाववाचक नाम आपल्याला सांगायचं. पाटील या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, तर पाटील या शब्द या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी सांगायचं आहे. बघा पाटील या ठिकाणी पाटील या शब्दाच्या ठिकाणी भाववाचक नाम राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला विशेष नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. खालील पर्यायापैकी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला विशेष नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील मोत्या या ठिकाणी विशेष नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतो. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, रीती वर्तमान काळाचे या ठिकाणी हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पिवळ्या फुलांची ओळ शब्द समूहासाठी एक शब्द आपल्याला पिवळ्या फुलांची ओळ. बघा त्यांना ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थी बघा 2 राहील सोनावळी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपला वेगळ्या अर्थाचा या ठिकाणी वाक्यप्रचार निवडायचा, वेगळ्या अर्थाचा वाक्यप्रचार या ठिकाणी निवडायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, कणिक तिमणे या ठिकाणी वेगळ्या अर्थाचा या ठिकाणी वाक्यप्रचार राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील मराठी भाषेमध्ये एकूण व्यंजने बघा 34 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मार्च नंतर एप्रिल महिना येतो. या ठिकाणी मला अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखायची. मार्च नंतर बघा एप्रिल महिना येतो, अधोरेखित शब्दाच्या ठिकाणी जात आपल्याला ओळखायची आहे. बघा शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील पर्यायापैकी या ठिकाणी आपल्याला नपुसक लिंग या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखा, नपुसक लिंग या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, किरडू या ठिकाणी नपुसक लिंगी असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 27 बघा, पुढील शब्दाची या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची आहे.
बघा या ठिकाणी अधोरेखित शब्द बघा विद्यार्थी पावसात. बघा या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे तर पावसात या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखाय. पावसात त ई आ, बघा त ई आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 28 बघा अधोरेखित शब्द या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. बघा या ठिकाणी बघा अधोरेखित शब्द बघा विद्यार्थी महाराजांचा या ठिकाणी अधोरेखित बघा या ठिकाणी शब्द आहे तर या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो षष्ठी विभक्ती या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी देशाची पंतप्रधान झाले तर या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा या ठिकाणी आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. मी देशाची पंतप्रधान झाले तर वाक्य आहे, हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो उद्गारार्थी या प्रकारचे या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या या ठिकाणी वाक्याचा प्रयोग आहे? प्रतिज्ञा आपण रोजच म्हणतो हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी सकर्मक कर्तरी या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? संबोधनाच्या वेळी खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. संबोधनाच्या वेळी विद्यार्थी मित्रांनो स्वल्पविराम या ठिकाणी प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील वाक्याचा या ठिकाणी आपल्याला काळ ओळखायचा आहे. सूर्य डोंगराआड जात असतो बघा या ठिकाणी वाक्य आहे, या ठिकाणी आपला काळ ओळखायचा आहे. बघा रीती वर्तमान काळाचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये आपला क्रियापदाचा अर्थ या ठिकाणी सांगाय. राजू अभ्यास कर या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचा या ठिकाणी अर्थ सांगायचा आहे. बघा या क्रियापदाचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य क्रियापदाचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामासिक शब्दाची फोड करून दाखवणाऱ्या पद्धतीला खालीलपैकी काय म्हणतात? सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला खालीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना विद्यार्थी मित्रांनो विग्रह असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? भावार्थ दीपिका हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. संत ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेवण बरोबर भोजन आहे तर झोप बरोबर खालीलपैकी काय येईल? बघा जेवण बरोबर बघा भोजन आहे तर झोप बरोबर खालीलपैकी काय येईल? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 निद्रा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सचिन हा हुशार मुलगा आहे या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचे. बघा सचिन या ठिकाणी बघा हुशार मुलगा आहे या वाक्यामधलं बघा विशेषण आपल्याला ओळखायचं आहे.
बघा, हुशार या ठिकाणी या वाक्यामध्ये या ठिकाणी विशेषण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तेव्हा तो खालीलपैकी कोणत्या सर्वनामाचा या ठिकाणी उपयोग करतो? जेव्हा बोलणारा स्वतःविषयी बोलतो तर तो पुढीलपैकी कोणत्या या ठिकाणी सर्वनामाचा या ठिकाणी उपयोग करतो? बघा, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम यांचा या ठिकाणी तो या ठिकाणी उपयोग करतो. प्रश्न क्रमांक बघा, प्रश्न क्रमांक 39 बघा, माझा चष्मा आण या वाक्यामधला आण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी क्रियापद आहे? माझा चष्मा आण, तर आण हे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी या प्रकारचं क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. जिभेला हाड नसणे. बघा, जिभेला हाड नसणे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो वाटेल ते बोलणे या ठिकाणी आपला अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी बघा, आपल्या स्वाभाविक बोलण्याला विद्यार्थी मित्रांनो गद्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाय झाडाखाली बसली अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखायची. बघा, गाय झाडाखाली बसली, बघा अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपल्या अधोरेखित शब्दाची जात राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केवल प्रयोगी अव्यय हे खालीलपैकी काय असतात? केवल प्रयोगी अव्यय हे खालीलपैकी काय असतात? बघा, केवल प्रयोगी अव्यय विद्यार्थी मित्रांनो भावना प्रधान असतात या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राम सतत गावी जात असे हे वाक्य कोणत्या काळामधलं वाक्य? बघा, राम सतत गावी जात असे, बघा राम सतत गावी जात असे विद्यार्थी मित्रांनो हे रीती भूतकाळाचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भावे प्रयोगाचं या ठिकाणी उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार वाक्य आहेत विद्यार्थी मित्रांनो, भावे प्रयोगाचे या ठिकाणी वाक्य आपल्याला सांगायचं आहे. आईने मुलास समजविले हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो भावे प्रयोगाचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, धनुष्य या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा. बघा, धनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगा, धनुष्यम. बघा, कोदंड या ठिकाणी धनुष्य या शब्दाचा योग्य या ठिकाणी समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय, ज्याला सीमा नाही असा तो खालीलपैकी कोण असतो? शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा, ज्याला सीमा नाही तो. बघा असीम या ठिकाणी आपल्या या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढं, अकलेचा खंदक विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगा. अकलेचा खंदक, बघा अकलेचा खंदक म्हणजे अतिशय मूर्ख मनुष्य या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कणिक तिमणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. कणिक तिमणे, बघा खूप मारणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा शब्दाची बघा, शब्दाची पुनरावृत्ती होऊन निर्माण झालेल्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? त्यांना विद्यार्थी मित्रांनो अभ्यास शब्द या ठिकाणी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 51 बघा, द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी विशेषण आहे? बघा, द्विगुणित हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे या ठिकाणी विशेषण आहे? द्विगुणित. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो द्विगुणित हे या ठिकाणी संख्यावाचक विशेषण या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, अनुस्वार आणि विसर्ग यांना खालीलपैकी काय म्हणतात? अनुस्वार आणि विसर्ग यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो अनुस्वार आणि विसर्ग यांना स्वरादी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 53 बघा, तो नेहमी आजारी असतो या ठिकाणी वाक्य आहे विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याचा आपल्याला काळ सांगायचा आहे. बघा, तो नेहमी आजारी असतो या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला या सर्व अतिमहत्त्वपूर्ण PDF पाहिजे असेल तर सर्वांनी त्या PDF घ्यायला पाहिजेत, कारण त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचा आणि व्हॉट्सॲपवर या ठिकाणी मेसेज करायचा आहे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.